नालासोपारा रेल्वे स्थानकात घाईघाईने कांदिवली येथे कामावर जात असताना रेल्वे रुळ ओलांडताना पोलीस हवालदाराचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. नालासोपारा येथे पोलीस हवालदार गणेश राऊळ वय बत्तीस हे कांदिवलीच्या समतानगर पोलीस ठाण्यात कार्यरत होते. मंगळवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास ते कामावर जाण्यासाठी नालासोपारा स्थानकात आले. त्यांना फलाट क्रमांक चारवरून चर्चगेटच्या दिशेने जाणारी लोकल गाडी पकडायची होती. मात्र उशीर झाल्याने त्यांनी जिन्याचा वापर न करता रूळ ओलांडण्याचा प्रयत्न केला. यावेळी अचानकपणे आलेल्या लोकलच्या धडकेत ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला असल्याचे घोषित करण्यात आले. त्यांच्या खिशातील ओळखपत्रावरून त्यांची ओळख करण्यात आली.